नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सुरुवातीला जे माझे हिंदी चाहते आहेत त्यांच्यासाठी सांगतोय परत परत की हिंदी व्हिडिओ मी प्रतिपक्षवर टाकत नाही, त्यासाठी प्रतिवाद हे नवं चॅनेल सुरू केलेलं आहे. त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन त्यांनी हिंदी व्हिडिओ बघावे, त्यासाठी सबस्क्राईब करावं. ठीक आहे. आता मी नेहमीच्या महाराष्ट्राच्या राजकारणाकडे वळतो. ज्या प्रकारे महाराष्ट्राचं राजकारण आज विस्कटून आणि विखरून गेलेलं आहे, त्या परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुका होणार असतील तर त्याचा कुठलाही अंदाज बांधणं राजकीय विश्लेषकाला, राजकीय अभ्यासकाला आणि तितकंच ते सर्वे घेणाऱ्यांना देखील गोंधळून टाकणार आहे. आणि याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण असं आहे की आज तुम्ही मतदाराकडे गेलात तर मतदाराला किंवा सामान्य जनतेला निवडणूक कशी आणि कोणात होणार हेच माहिती नाही. त्यामुळे आपण कुठल्या बाजूचे आहोत हे सांगणं अवघड आहे. आणि त्यामुळेच निवडणुका कशा होतील, त्याचा कल कुठल्या बाजूला असेल वगैरे सांगणं केवळ अशक्य आहे. उदाहरण मी तुम्हाला सांगतो की अनेकदा मतदाराचा कल असा असतो की मला अमुक एक पक्ष किंवा अमुक एक उमेदवार पाहिजे, अमुक एक नेता पाहिजे, म्हणून माणसं त्याविषयी निष्ठावान असतात आणि त्या बाजूला मतदान करतात, परिस्थिती कुठलीही असो, त्याला आपण निष्ठावान मतदार म्हणू शकतो. पण दुसरीकडे असा असतो की ठराविक पक्ष नको, ठराविक उमेदवार नको, ठराविक प्रकारची युती आघाडी नको, म्हणूनही दुसऱ्या बाजूला जाणारा मतदार असतो. आणि त्याचा अंदाज कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही सर्वेमधून मिळू शकत नाही. म्हणजे तो तुम्हाला सांगेल की मी युतीच्या विरोधात मतदान करणार आहे, मी युतीवर एकनाथ शिंदेवर नाराज आहे, पण म्हणून तो महाविकास आघाडीला मत देईल असं शक्यता नसते. त्याला पाहिजे त्या प्रकारे महाविकास आघाडी आणि उमेदवार नसतील तर तो तिकडेही मत देत नाही, तो कदाचित तिसरा काहीतरी पर्याय निवड करतो किंवा आपल्याला पाहिजे तशी महाविकास आघाडी चालत नाही म्हणून महाविकास आघाडीवर रागावून तो महायुतीला पण मतदान करू शकतो. अगदी आत्ताच मी तुम्हाला सांगतो, लोकसभा निवडणुकीत तुम्ही बघितलं तर कुठल्याही प्रकारे कसंही काही झालं समीकरण तरीही देशाच्या बहुतांश कानाकोपऱ्यातल्या मुस्लिम मतदाराने जवळपास एक गठ्ठा भाजपला कोण पाडेल अशा उमेदवाराला मत दिलंय, तिथे पक्ष आणि आघाडी बघितली नाही. याला मी नेहमी नावड निवड म्हणतो आणि ही नावड निवड फक्त मुस्लिम मतदारांपुरती आहे असं बिलकुल समजू नका. ही नावड निवड सार्वत्रिक सगळ्याच मतदारांच्या बाबतीत खरी असते की मला कोण आवडतो यापेक्षाही मला कोण अजिबात आवडत नाही किंवा नावडतो त्यानुसार माझं मत बनत असतं. आणि त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीकडे आपण बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडी हे जितके गोंधळात आहेत तितकेच लहान सहान पक्ष आणि मतदार सुद्धा गोंधळात आहेत. आणि म्हणून या सगळ्यांचं समीकरण बसवणं हे कुठल्याही विश्लेषकाला आणि तुमच्या सर्वे करणाऱ्याला अडचणीचं होणार आहे. आता एक गंमत बघा मित्रांनो, की एक सरसकट काय असतं, वरवर दिसतं त्यावर अनेक ढोबळमानाने निष्कर्ष काढले जातात. लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या, मी यश मिळालं असं म्हणत नाही, जागा मिळाल्या आणि महायुतीच्या जागा कमी झाल्या, तर लगेच जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा प्रभाव असा निष्कर्ष काढला गेला. पण ही वस्तुस्थिती नाहीये. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा किंवा मराठा आरक्षणाचा फटका हा महायुतीला बसला असं बिलकुल म्हणता येणार नाही, बिलकुल म्हणता येणार नाही. कारण उघड झालेलं आहे, आता सरसकट उघड झालेलं आहे की मुस्लिम वोट बँकेचा फायदा महाविकास आघाडीला मिळाला आणि त्याचा फटका उदासीन राहिलेल्या महायुतीला बसला. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आपल्याला फायदा मिळाला असं जर महाविकास आघाडीने गृहीत धरलं असेल तर ते विधानसभा निवडणुकीत आपल्या पायावर धोंडा मारून घेणार, हे निखळ सत्य आहे. कारण आतापर्यंत या सगळ्या मराठा आंदोलनाचा जो डांगोरा पिटला गेला, ढोल ताशे वाजवले गेले, त्यामुळे मराठेतर समाज घटकामध्ये कमालीची नाराजी आहे आणि मराठेतर समाजामध्ये प्रामुख्याने ओबीसी समाजाचा समावेश होतो. मराठा आंदोलनामुळे ओबीसी समाज घटकांना कमालीचं विचलित केलेलं आहे. कारण जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचा आग्रह धरून बसलेले नाहीत. ते म्हणतात की मराठ्यांना सरसकट, म्हणजे त्यांची जी काय नाती गोती सगळे सोयरे निघतील त्या सगळ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यामुळे आरक्षणामध्ये आपला जो हिस्सा आहे तो कमी होतोय किंवा कमी होईल म्हणून ओबीसी समाज घटकांना विचलित व्हायची पाळी आलेली आहे. आणि अर्थातच त्या समाजाचे जे म्होरके आहेत ते त्यामध्ये जाणीवपूर्वक प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्यापैकीच एक ओबीसी नेते आहेत लक्ष्मण हाके, यांनी उघडपणे आता एक भूमिका घेतली आहे की काँग्रेस हा पक्ष कायम ओबीसी आणि ओबीसींच्या सवलती आरक्षण याच्या विरोधात राहिलेला आहे. त्याचा अर्थ त्यांनी खुलासा पण दिलेला आहे की पहिल्यापासून ओबीसींना आरक्षण देण्याविषयी काँग्रेस दूर दूर होत राहत राहिली. 1977 साली इंदिरा गांधींचा पराभव होऊन जे जनता पक्षाचं सरकार आलं त्या सरकारने मंडल आयोग नेमला. ओबीसींना आरक्षण मिळावं म्हणून त्यांचा एक सखोल अभ्यास करून अहवाल देण्यासाठी मंडल आयोग नेमण्यात आला होता मोरारजी देसाई सरकारकडून जनता पार्टीचा. पण तो अहवाल येण्याच्या आधीच जनता पार्टीचं सरकार कोसळलं, लोकसभा निवडणुका झाल्या आणि सत्तांतर झालं. त्यामुळे मंडल आयोगाच्या शिफारशी किंवा अहवाल येता येता परत एकदा इंदिरा गांधींचं म्हणजे काँग्रेसचं सरकार केंद्रात आलं आणि त्यांनी तो अहवाल गोडाऊनमध्ये टाकून दिला मंडल आयोगाचा, ज्यामध्ये ओबीसींना विशेष आरक्षण द्यावं यासाठी शिफारशी करण्यात आल्या होत्या. त्याकडे इंदिराजींनी ढुंकून बघितलं नाही. इंदिराजींच्या हत्येनंतर त्यांचे सुपुत्र राजीव गांधी पंतप्रधान झाले, त्यांनी सुद्धा या मंडल आयोगाकडे ढुंकून बघितलेलं नाही. पण आपली आजी किंवा आपले वडील यांनी ओबीसी बद्दल काय भूमिका घेतली होती किंवा कसे वागले होते याचा थांग पत्ता नसलेले आज राजीव गांधींचे चिरंजीव राहुल गांधी रोजच्या रोज काय ती ओबीसींची मतगणना, काय ती जातगणना वगैरे वगैरे भाषा बोलतात, पण त्यांना कोणीही हा प्रश्न विचारत नाही की तुमची आजी आणि तुमचे पिताजी यांनी ज्या वेळेला मंडल आयोगाचा विषय समोर होता तेव्हा त्यांना आरक्षण का दिलं नाही. 1980 मध्ये जे शिफारशी मंडल आयोगाच्या आल्या होत्या त्या 80 पासून 1990 साल उजाडेपर्यंत 10 वर्ष काँग्रेसची सत्ता होती आणि ते त्यांनी या मंडल आयोगाच्या शिफारशी अडगळीत फेकून दिल्या होत्या. 1990 मध्ये सत्तांतर झालं आणि जनता दलाचं भाजप आणि डावी आघाडी पाठिंब्याचं सरकार होतं, तेव्हा VP Singh यांनी आपली राजकीय सोय व्हावी आणि आपल्याला ओबीसींचा मसिहा मानलं जावं म्हणून तडकाफडकी अचानक राजीनामा देण्यापूर्वी किंवा जनता दल पक्ष फुटलेला असताना तडकाफडकी काय तो एक अध्यादेश जारी केला, एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली आणि मंडल शिफारशी लागू करत असल्याची घोषणा केली. त्यामुळे त्यांचं सरकार बचावलं नाही, पण मंडल शिफारशी लागू झाल्या. त्या घटनात्मक नाही, पण काही का असेना, काँग्रेसने जे वर्षानुवर्ष नाकारलं होतं ते एका बिगर काँग्रेस पक्षाने लागू केलं, एका बिगर काँग्रेस सरकारने लागू केलं. आणि म्हणूनच काँग्रेस हा पक्ष कायम ओबीसींच्या विरुद्ध राहिलाय, ही वस्तुस्थिती आहे. पण आज त्या पक्षाचा बोऱ्या वाजला असताना आपल्याला परत एकदा आपला गमावलेला मतदार मिळवण्यासाठी राहुल गांधी जो आटापिटा करतायत त्यासाठी ते जगाच्या प्रत्येक गोष्टीत ओबीसी पिछडा असलंही टिमकी वाजवत असतात. पण गंमत अशी, त्यांच्याच पक्षाचे महाराष्ट्रातले विविध नेते मात्र ओबीसींकडे संपूर्ण कानाडोळा करून मराठा नेत्यांचे चोचले पुरवत असतात, त्यांची मनधरणी करत असतात, असाही लक्ष्मण हाके यांचा आरोप आहे. आणि त्यांनी घोषणा केली की कुठे राहुल गांधी महाराष्ट्रात येणार आहेत तेव्हा त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवू. हे ओबीसी नेते म्हणून आंदोलनात उतरलेले लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी आणखीन एक मुद्दा उपस्थित केला आहे. काल परवाच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे राज्यातले एक ज्येष्ठ नेता पृथ्वीराज बाबा चव्हाण हे जरांगे पाटील यांना भेटायला त्यांच्या गावी अंतरवाली सराटीत गेले होते. पण जरांगे यांची अधूनमधून जी उपोषणं चालू असतात, सुटत असतात, याच दरम्यान ओबीसी संघटनांतर्फे लक्ष्मण हाके किंवा इतर काही जणांनी वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं केली होती. त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारकडून झाला, पण काँग्रेसने मात्र ओबीसींच्या नेत्यांच्या उपोषणाकडे साफ दुर्लक्ष केलं, साफ दुर्लक्ष केलं. तो विषय उचलायचा प्रयत्न केला नाही, त्याबद्दल आवाज उठवला नाही किंवा त्या नेत्यांच्या ज्या काही मागण्या असतील, आक्षेप असतील ते समजून घेण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून कधीही झाला नाही, महाविकास आघाडीकडून झाला नाही. हा लक्ष्मण हाके यांचा आरोप आहे. आणि आत्ता आत्ता परत एकदा पृथ्वीराज चव्हाण गेले, ते परत जरांगे पाटलांकडे गेले. याचा अर्थ काँग्रेसला फक्त मराठ्यांची मतं हवी आहेत आणि ओबीसीवर कुठलाही अन्याय करायला काँग्रेस एका पायावर तयार असेल असा निष्कर्ष काढून लक्ष्मण हाके यांनी सरळ सरळ काँग्रेसला पाडण्याच्या भूमिकेवर भर दिलेला आहे. ही बाब गंभीरपणे लक्षात घेण्यासारखी आहे. एक गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये मराठ्यांची लोकसंख्या मोठी आहे, मोठी आहे, काय 35-36% असू शकते किंवा त्यापेक्षाही थोडी 1-2% जास्त असेल. पण मराठा वगळले आणि मुस्लिम वगळले तर उरलेला जवळजवळ 45-50% समाज घटक तरी दलित आणि दलितांबरोबर ओबीसी आहे. आणि त्या ओबीसींनी जर मनात आणलं की कोणाला पाडायचंय, लक्षात ठेवा, लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिमांनी मनोमन ठरवलं होतं की प्रत्येक जागी भाजपचा पराभव झाला पाहिजे. उमेदवार कोण आहे, भाजप सोबतचा आहे, भाजप मित्र पक्षाचा आहे, नाही एनडीएच्या म्हणजे भाजपच्या आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला पाहिजे. ही खुणगाठ मुस्लिम मतदाराने बांधली आणि त्याप्रमाणे मुस्लिम वोट बँकेने काम केलं. तसं जर ओबीसी मतदाराने वोट बँक म्हणून काम करायचं ठरवलं तर मग लक्ष्मण हाके यांनी दिलेला इशारा गंभीर ठरतो की जर काँग्रेस फक्त मराठा हित बघून मराठा आंदोलकांनाच चुचकारायला जात असेल आणि आमच्याकडे संपूर्ण कानाडोळा करत असेल, आमच्याकडे वळून सुद्धा बघणार नसेल, तर मग ओबीसींनी काँग्रेसचा पराभव केला पाहिजे. ही लक्ष्मण हाकेंची भूमिका आहे आणि ती विधानसभा क्षेत्रामध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत निर्णायक ठरण्याचा धोका आहे. ज्या लोकसभा निवडणुकीतल्या यशामुळे नाना पटोले गुडघ्याला बाशिंग बांधून मुख्यमंत्री पदाच्या आवेशात बोलायला लागलेत किंवा सगळ्यात मोठा पक्ष विधानसभेत सुद्धा काँग्रेसच होणार म्हणून बोलायला लागलेत, त्यांना आपल्या पायाखाली काय जळतंय हे बघणं आवश्यक आहे. कारण लक्ष्मण हाके हे जरी राजकारणातला मोठा नेता नसला तरी ओबीसी आंदोलनामध्ये त्यांची तुलना जरांगे पाटील यांच्यासारखीच होऊ शकते. पण तेच लक्ष्मण हाके चिडलेले आहेत, ते पृथ्वीराज चव्हाण यांच्या एका वाक्यामुळे चिडलेले आहेत. अलीकडच्या काळातलं सगळ्यात प्रभावी आंदोलन असं जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण उपोषण आंदोलनाचं चव्हाणांनी कौतुक केलं, ती बाब लक्ष्मण हाके यांनी कळीचा मुद्दा बनवलेली आहे की पृथ्वीराज चव्हाण यांच्या एका वाक्यातून कळतं की काँग्रेस पक्ष हा मराठ्यांचा आहे, मराठा समाजाच्या हितासाठी पुढाकार घेणारा आहे आणि त्यामुळेच त्यांनी ओबीसींकडे, ओबीसींच्या हिताकडे, ओबीसींच्या मागणी आणि आंदोलनाकडे साफ पाठ फिरवलेली आहे. मग अशा पक्षाला ओबीसींनी मतं का द्यायची?
आणि म्हणून आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेसला पाडण्यापर्यंतची भूमिका लक्ष्मण हाके आत्तापासून मांडत असतील तर त्याचा भडका येत्या महिन्या 2 महिन्यात उडण्याची शक्यता कोणीही नाकारू शकत नाही, कोणीही नाकारू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभेतल्या यशाची जी झिंग आहे महाविकास आघाडीच्या लोकांना चढलेली, त्या प्रत्येकाने लक्षात घ्यावं, प्रत्येकाने लक्षात घ्यावं. त्यांनी जी काय जुळवाजुळव केली होती त्यामुळे त्यांचा लोकसभेत विजय झालेला नाही. भाजपला पाडण्याविषयी मुस्लिम समाजामध्ये त्यांच्या स्तरावर जो अंडर करंट होता त्यामुळे महाविकास आघाडीला यश मिळाले. आणि लक्ष्मण हाके यांचा आवाज आज क्षीण किंवा दुबळा वाटत असेल, पण त्यातून जर ओबीसी समाज घटकांमध्ये अंतरकरण काय तो अंडरकरंट सुरू झाला, अंतस्थ जमवाजमव सुरू झाली, तर त्याचा फार मोठा प्रभाव विधानसभा निवडणुकीवर पडू शकतो. ज्या पद्धतीत जरांगे पाटलांनी भुजबळांना अपमानित केलं होतं, ही बाब विसरून चालणार नाही. ओबीसींचा नेता म्हणून भुजबळांची हे केली होती. आणि मला वाटते ते सांगलीचे प्रकाश म्हणून काय, प्रकाश खांडगे का काय आठवत नाही मला आता नाव, ओबीसी नेते, त्यांनी हल्ला चढवला होता, म्हणजे शाब्दिक हल्ला चढवला होता जरांगे पाटलांवर भुजबळांची बाजू घेऊन. ही सगळी परिस्थिती एकत्र बघितली तर वर करणी काहीही दिसत नसलं तरी ओबीसी समाजाच्या मनामध्ये अंतर्गत फार मोठी उलथापालथ सुरू आहे. आणि त्याचा एक संकेत लक्ष्मण हाके यांच्या या गंभीर विधानातून दिसतो की विधानसभेला काँग्रेस पक्षाचे उमेदवार पाडायचे आणि ओबीसींनी पाडावेत. लोकसभेची किंमत काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला विधानसभेत मोजायचे का याचा विचार करा. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसींच्या बाबतीत महायुतीचे अनेक नेते वेळोवेळी त्यांच्या मंचावर गेलेले आहेत, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची ग्वाही देत राहिलेली आहेत. ही पार्श्वभूमी लक्षात घेतली तर मग लोकसभेची किती किंमत महाविकास आघाडी विधानसभेला मोजणार याची समीकरणं आत्तापासून मांडणं अगत्याचं होऊन जातं. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.